तर सर्व नागरिकांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता नागरिकांना गहू तांदूळसोबत आता मिळणार नऊ हजार रुपये. तर यामध्ये हेच नागरिक यामध्ये पात्र असणार आहे. त्यानंतर जर तुमचं कुपन किंवा तुमचं जे काही ration card आहे ते जे काही शिधापत्रिका आहे तर जर तुमचं ऑनलाईन असेल तर आता तुम्हालासुद्धा आता गहू तांदूळसोबत नऊ हजार रुपये इथं मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते कशाप्रकारे चेक करायचं की तुम्हाला मिळणार की नाही, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला मेरा राशन हे जे ॲप्लिकेशन आहे तिथून डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर मेरा राशन ॲप्लिकेशन इथं आपण टाकणार आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही मेरा राशन ॲप्लिकेशन आहे ते अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. आता कोणत्या नागरिकांना मिळणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले मेरा राशन ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती डाउनलोड केल्यानंतर इथं इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर आपले जे आप-, आपल्या मोबाईलमध्ये ऑलरेडी ॲप्लिकेशन आहे तर इथं तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश अशा दोन प्रकारचे लँग्वेज इथं दिसेल. तुम्हाला जी लँग्वेज सिलेक्ट करायची असेल ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर आपण जे आहे इथं मेरा राशन ॲप्लिकेशन इथं ओपन केलेली आहेत. त्यानंतर असं तुम्हाला ड्रॅग करायचं आहे. तर ड्रॅग केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर इथं मेनू दिसेल. तर इथे तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा बघायला मिळेल. त्यानंतर आता कोणाला मिळणार आहे तर ज्या नागरिकांचं कुपन आता ration card ऑनलाईन झालेलं असेल, जे की पात्र लाभार्थी आहे, तर यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे. तर इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आजची जी काही डेट आहे ती इथं दिसेल. त्यानंतर इथं आधार, अ, संख्या तुम्हाला इथं दिसेल. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा जो काही आधार नंबर आहे तिथं टाकायचा आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या कुपनावरती किती जणांचे नाव आहे ते सुद्धा कशा प्रकारे पाहायचे ते पाहणार आहे. सर्वात पहिले मी माझा आधार नंबर इथं टाकलेला आहे. त्यानंतर यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथे तुम्हाला दाखवेल, इथं जर तुमचं डुप्लिकेट, अ, जर असेल तर इथं तुम्हाला जे आहे इथं मिळणार नाही. तर इथं तुम्हाला नो ऑप्शन हे असणे आवश्यक आहे. तरच तुम्हाला इथं जे काही अमाऊंट आहे ते तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर मी माझा जो काही ऑनलाईन नंबर आहे ration card नंबर ते तुम्हाला इथं शो करत असेल. त्यानंतर आता चेक करणार आहे आपण. तर इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं तुम्हाला आधार सेंडिंग असणे तुमचं आवश्यक आहे. तर इथं तुम्हाला यावरती जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही दोन प्रकारे चेक करू शकता, एक राशन थ्रू किंवा आधार थ्रू. तर यावरती जे आधार थ्रू आपण क्लिक करून घेऊया. पुन्हा मी माझा आधार नंबर इथं एंटर करणार आहे. आधार नंबर एंटर केलेला आहे. तर यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं तर माझे जे काही रेशन कार्डवर नावं असतील ते तुम्हाला इथं शो करत असेल. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. सर्वांचं आधार सेंडिंग असणे आवश्यक आहे. तर अशा सर्व नागरिकांना जे काही नऊ हजार रुपयाची जी काही रक्कम आहे ते आता मिळणार आहेत. तर ते कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे.
त्यानंतर ज्या तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे, या पोर्टलचे लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. पी एफ एम एस तर या आल्यानंतर इथं तुम्हाला या क्लिकवर या डॉटवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही सर्च बँक जे काही योजनाचा एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर पेमेंटचं ऑप्शन दिसेल एक. त्यानंतर इथं तुम्हाला पेमेंट आता चेक करायचं असेल तर तुम्हाला दोन नंबरचं जे काही ऑप्शन आहे, त्यानंतर डी बी टी स्टेटस यावरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपली जी काही कॅटेगरी आहे ते कशाच्या माध्यमातून तुम्हाला त्याची अमाऊंट इथं मिळणार आहे, डी बी टीच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पी एम किसान जे काही वेगवेगळ्या योजनेचे लाभ आहे तिथून चेक करू शकता. जर तुमची स्कॉलरशिप असेल, स्कॉलरशिप तुमची जी काही योजना आहे ती योजना इथं आपल्याला जी काही आता रेशन कार्डच्या माध्यमातून इथं मिळणार आहे, तर इथं तुम्हाला ती इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर इथं कोणत्या बँकेची सिस्टम आहे, त्यानंतर कोणत्या स्टेटसाठी आहे, तर इथं तुम्हाला संपूर्ण इथं बघायला मिळेल. तर इथं तुम्ही ज्या डेमोसाठी आपण एखादं जे सिलेक्ट करून घेऊया. तर इथं सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला बेनिफिशरी जे काही अप्लिकेशन I D आहे तर ते अप्लिकेशन I D कशाप्रकारे काढायचे, तुमचं जे काही नंबर आहे ते नंबर इथं टाकायचं आहे, कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं, तर तुम्हाला इथं तुमचं जे काही पेमेंट आहे तिथं दिसून देईल की कोणत्या बँक खात्यात जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी, त्यानंतर नवीन रेशन कार्ड कशाप्रकारे बनवायचं आहे यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तरीसुद्धा काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.